आणि इथल्या मातीत जन्मलो हाच खरा अभिमान आहे. सिद्धीला साफल्य देणाऱ्या श्री गणपती बाप्पाच्या मंदिरात
त्यावेळचे हे स्वयंभू स्थान आहे आणि.
शिवपिंड कासवाच्या पाठीवरती आहे. गणपती मंदिर जवळ तुम्ही उतरू शकता आणि या ओढ्यात छोटे छोटे मासे. नमस्कार, मी pratiksha sutar तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या आवडत्या prati kokan vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलोय 1000 वर्ष जुन्या पांडवकालीन श्री स्वयंभू शिव मंदिरात आणि सिद्धीला साफल्य देणाऱ्या श्री गणपती बाप्पाच्या मंदिरात. मंदिरात प्रवेश करतानाच पंचक्रोशीत नवसाला पावणाऱ्या श्री गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान आहे आणि त्यांच्या समवेतच श्री मूषकराज बाप्पांच्या सेवेत मग्न होऊन सतत मोदक आणून विराजमान आहेत. या मंदिराच्या सभोवताली खूप सारी नयनरम्य झाडी आहेत आणि खूप सारी शांतता या मंदिरात मन एकाग्र करण्यासाठी मदत करते. यामुळे आपण आपल्यातले आपण शोधू शकतो.
असे सांगण्यात येते की या मंदिराचे पुजारी श्रीधर राऊत यांना दृष्टांत झाला आणि त्यांच्या या दृष्टांतात या मंदिराच्या मागील बाजूस पांडवकालीन विहिरीत शिवपिंड आहे. त्यातून एक माणूस येतो आणि त्यांच्या हाती शिवपिंडी देतो. त्यांच्या या दृष्टांतानुसार इथे 2 वर्ष उत्खनन करण्यात आले आणि या 2 वर्षाच्या परिश्रमानंतर इथे शिवपिंडीचे दर्शन झाले. येथील काकांनी सांगितले की हे शिवपिंड सुमारे 1000 वर्षपूर्वीचे आहे आणि येथील शिवपिंडाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे शिवपिंड कासवाच्या पाठीवरती आहे आणि या मंदिराचे हे खास वैशिष्ट्य आहे. छान ओढा आहे आणि या ओढ्यात छोटे छोटे मासे आहेत आणि या माशांना बघून तणाव दूर होतो. नमस्कार, आपल्यासोबत आहेत दाभोळे गावचे ग्रामस्थ आणि या मंदिराचे पुजारी.
नमस्कार.
ते आपल्याला ओळख करून देतील आणि मंदिराची माहिती सांगतील. नमस्कार.
नमस्कार. माझं नाव विठ्ठल बाळकृष्ण राऊत. पहिले आता ह्या मंदिरात मी 13 वर्ष पुजारी म्हणून काम करतो. पहिले माझे वडील होते ह्या मंदिरात 47 वर्ष. त्यांच्या नावारूपाने हे मंदिर आज प्रगतीपथावर गेलं आहे.
हे स्वयंभू पांडवकालीन स्थान आहे. हे पूर्ण जंगल आहे. या जंगलात ही पांडवकालीन झाडाच्या मुळात तीन अशी ही मूर्ती होती. पिढ्यानपिढ्या आता जवळ 7-8 हजार वर्ष होतील पांडव वनवासात होते त्यावेळची हे स्वयंभू स्थान आहे आणि खूप जागृत देवस्थान आहे. आणि आता 47-48 वर्ष झाली याचा जीर्णोद्धार चालू आहे मंदिरात.
आजूबाजूची छान हिरवीगार गर्द झाडी आणि त्यातील हे एक सुंदर मंदिर, हा सारा आसमंत पाहता मन अगदी आल्हाददायक होते. कोकणचे हेच खरे सौंदर्य आहे आणि इथल्या मातीत जन्मलो हाच खरा अभिमान आहे. इथे गोकर्ण पिंडी सुद्धा आहे. नीट निरीक्षण करून बघितले तर गायीच्या कानाचा आकार तुम्हाला दिसेल. त्यात ही पिंडी आहे, पण ते सतत पाण्यात असते, त्यामुळे त्याचं दर्शन फक्त उन्हाळ्यात होतं. तुम्ही इकडे बसने येणार असाल तर इकडे जवळच बस स्टँड देवगड आहे आणि जर तुम्ही रेल्वेने येत असाल तर कणकवली रेल्वे स्टेशनला उतरून देवगड बस पकडायची आणि देवगड बस स्टँडवरून तुम्हाला खुडी बस भेटेल आणि तिकडून तुम्ही गणपती मंदिरजवळ तुम्ही उतरू शकता. आणि जर स्वतःची गाडी असेल तर प्रश्नच नाही. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्यानुसार तुम्ही या गणपती मंदिराजवळ येऊ शकता. तुम्हाला आजचा पोखरबावचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.